बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सरकार पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक असून प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी चर्चेसाठी मुंबईत यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. कडू यांच्या नेतृत्वात नागपुरात महाएल्गार आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून ते 1:30 वाजताच्या सुमारास कॅम्प रोड इथल्या Abhinandan urban cooperative bank limited अमरावतीच्या मुख्य कार्यालय नूतन इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. त्यानंतर दुपारी 3 वाजता अमरावती मार्डी रस्ता इथल्या दिवंगत नेते रासू उपाख्य दादासाहेब गवई स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याला ते उपस्थित असतील. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते या स्मारकाचं लोकार्पण होणार आहे. स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, नगरविकास सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री मुंबईकडे प्रयाण करतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरले जाणार नाहीत असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीसाठी व्हीव्हीपॅट जोडणीची सुविधा असलेली मतदान यंत्र विकसित करण्याबाबत देशातील सर्व राज्य निवडणूक आयोगांची समिती अभ्यास करत आहे. तिचा अहवाल अद्याप न आल्यानं या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाही असं आयोगानं म्हटलंय. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर तसंच 7 नोव्हेंबर रोजी भव्य पदयात्रेसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. विदर्भाच्या विविध जिल्ह्यात एकता दौडसह अन्य कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल दक्षिण आफ्रिका संघानं इंग्लंडचा 125 धावांनी पराभव करत प्रथमच अंतिम फेरी गाठली आहे. आज भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान उपांत्य फेरीचा दुसरा सामना होणार आहे. नवी मुंबईत DY Patil मैदानावर दुपारी 3 वाजता सामन्याला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोंथा चक्रीवादळाचा जोर कमी झालाय. मात्र या वादळामुळे मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. आजही विदर्भात आणि खानदेशात देखील येलो अलर्ट देण्यात आला आहे. नागपुरात आज पहाटेच्या आधीपासूनच पावसाला सुरुवात झाली. अजूनही हलका पाऊस सुरू आहे. दरम्यान येत्या काही तासात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यात हलका पाऊस कायम राहणार असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.